माध्यमातून 2021 साली झाला असं मला वाटतं. आणि जेव्हा जेव्हा भेटलो, जेव्हा जेव्हा भेटलो, जी एनर्जी निर्माण होते ना सरामध्ये, जसं वाटते आता नवीन सर्व्हिसिंग करून माणूस डबल आले, सर्व्हिसिंग करून माणूस डबल आले, सर्व्हिसिंग करून परत आले. जेव्हा जेव्हा ज्या त्या पद्धतीने भेटलो मी, कधी तुमचा दुसरा आपला अगोदरचा पक्ष असेल, आताचा मराठवाडा मुक्ती पार्टी असेल, या अनुषंगाने बघत असताना तुम्ही जे चेंजेस करत असता लोकांमध्ये, ज्या गोष्टी पेरता येतील, ज्या ज्या पद्धतीने पेरता येतील त्या त्या पद्धतीने पेरण्याचा प्रयत्न करता, ही गोष्ट आम्हाला कुठेतरी भावली, बरोबर. आणि अंकुशराव आज म्हणले की सरांचा वाढदिवस आहे. मला तर माहीत नव्हतं आज वाढदिवस आहे, खरं सांगायला काय. मग आम्ही गेलो होतो देगलूर नाक्याला लग्नासाठी. मी म्हणलं चल अगोदर शुभेच्छा देऊन परत जाऊ आपण. अंकुशराव म्हणजे आपण जाऊ सरांना शुभेच्छा देऊ, पुस्तक वगैरे आहे का, सरांचा उपक्रम आहे की बा पुस्तक. सर माझा पण एक हेतू आहे की मी दरवर्षी आणि दर बड्डेला पुस्तकच गिफ्ट करत असतो, फुलं घेऊन जात नाही.
क्या बात, क्या बात.
आणि महत्त्वाचं आज पुस्तक नव्हतं, कारण मला माहीत नव्हतं, मी नांदेडमध्ये असल्या कारणानं बुक आणू शकलो आणि त्याबद्दल क्षमस्व. आणि तुम्हाला वाढदिवसानिमित्त खूप खूप मंगलमय शुभेच्छा आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभावं एवढी मंगलकामना व्यक्त करतो. आणि तुम्ही लवकर लवकर लोकप्रतिनिधी कुठल्या ना कुठल्या स्थानिकमध्ये म्हणणार नाही बरं का, स्थानिकच्या वरच्या लेवलचा लोकप्रतिनिधी व्हावं ही मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. भारतीय संविधानाच्या जिंदाबाद.